आपण पाहताय ChangbhalaNews. गणेशोत्सवाच्या काळात गावात दिवसभर आरास उजळली, पण घरोघरी होता पिण्याच्या पाण्याचा ठणठणाट. अनंत चतुर्थीच्या दिवशीच गावातील महिलांनी काढला HandaMorcha. काय आहे नेमकं प्रकरण, कुठे घडले ही घटना? तुम्ही पाहताय ChangbhalaNews. Karad तालुक्यातील Karad दक्षिणमधील कोळे गावात ऐन गणेशोत्सवाच्या काळात पाणीपुरवठा विस्कळीत झाला. 24×7 योजना थंडावल्याने लाखो रुपयांचा निधी वाया गेल्याचा आरोप करत ग्रामस्थ, विशेषतः महिलांनी गावात HandaMorcha काढत ग्रामपंचायतीच्या विरोधात जोरदार निदर्शने केली. अनंत चतुर्थीच्या दिवशी झालेल्या या आंदोलनाची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान, आंदोलनाची दखल घेत Karad दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी तातडीने पाण्याचे टँकर भरून गावात पाठवले. त्यामुळे तात्पुरती का होईना पण ग्रामस्थांची गैरसोय दूर झाली. पण गावचा पाणी प्रश्न कायमचा सुटावा अशी अपेक्षा ग्रामस्थ व महिलांनी जोरदारपणे व्यक्त केली आहे.
पंचायतीने करून दाखवलं. आजचा चौथा दिवस पाण्याचा थेंब नाही. लाज वाटली पाहिजे सत्ताधाऱ्यांना. अरे, कोळे ग्रामपंचायतीचं करायचं काय? कोळे ग्रामपंचायतीचं करायचं काय? महाविकास आघाडीचं करायचं काय?